नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील. आपण पाहता Sahyadri Darpan. नगराध्यक्षपदाची नगरसेवकची निवडणुकीला फक्त प्रचार संपायला तीन दिवस उरलेले आहेत आणि माझा विषय तोच आहे, खोपोली नगरपालिका. खोपोली नगरपालिकेच्या बाबतीत कुलदीपक शेंडे यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कुलदीपक शेंडे हा तरुणांच्या गळ्यातील ताईत असा चेहरा बनलेला आहे. मी त्याची वाहवा करत नाही, वस्तुस्थिती मांडतो. त्याचं कारण असं आहे, तुम्ही कुलदीपक शेंडे यांच्या जर आजूबाजूला त्यांच्या कार्यालयामध्ये त्यांच्याशी दिवसा असताना भेटणारी जी का लोकं आहेत, रात्री त्यांना भेटणारी लोकं आहेत, म्हणजे सायंकाळच्या दरम्यान त्यांच्या तुम्ही आजूबाजूला सगळं बघाल, त्यांच्या प्रचारात सगळी यंत्रणा बघाल तर युवकांचा एक मोठा वर्ग आहे. खोपोली शहरातला युवकांचा एक तरुणांचा मोठा वर्ग कुलदीपक शेंडे यांच्या सोबत आज दिसतोय. प्रचारात फिरताना त्यांना फॉलो करताना दिसतो सोशल मीडियामध्ये की कुलदीपक शेंडे हा आजच्या युगातला जयंतीमधला आपला तरुण आहे. आपले विचार तो मांडतोय, खोपोली शहराचा व्हिजन तो मांडतोय, आपल्या मनातल्या काही गोष्टी कुलदीपक शेंडे हा तरुण बोलतोय. कुठेतरी कुलदीपक शेंडे यांना आपण एक संधी देऊया अशी भावना खोपोलीकरांच्या, जे खोपोलीमधले तरुण वर्ग आहे त्यांची झालेली आहे असं मला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खोपोली शहरातला जो युथ आहे, खोपोली शहरातल्या युवती आहेत, यांना देखील प्रचंड अशा अपेक्षा ह्या शहराच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत आणि ह्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत आजच्या घडीचा म्हणजे प्रस्थापित चेहरा जर म्हणायला गेलं तर कुलदीपक शेंडे हा होऊ शकतो. ह्याचा नेटवर्क देखील आहे. कुलदीपक शेंडे ह्या मा ह्या तरुणाचं राज्यामधल्या किंवा जिल्ह्यामधल्या मुंबई पातळीवर बऱ्याचशा सगळ्याच पक्षांची जे प्रमुख आज मंत्री, खासदार, आमदार आहेत यांच्याशी नेटवर्क असताना कुलदीपक शेंडे हा चेहरा आहे. हे खरं आहे, हे वस्तुस्थिती आहे, हे खरं आहे. आमदार खासदार असतील श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, मंत्री सगळे असतील, यांच्याशी हा करंट असलेला चेहरा आहे. रामदास शेंडे यांचं देखील नेटवर्क आहे. परंतु कुलदीपक शेंडे यांनी मधल्या काही काळामध्ये आपली जी काही इमेज आहे ही अतिशय एक ग्लोबल केलेलं आहे आणि आपण कशा प्रकारे विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार आहोत असं सुतोवाच त्यांनी पहिल्या दिवशीपासून केलं होतं. टीका टिप्पणीपासून हा माणूस दूर आहे. कुलदीपक शेंडे हा तरुण, त्याला टीका टिप्पणीमध्ये जायचं नाही, कोणाला ॲरोग ॲरोगन्सीचा पण त्या कुलदीपक शेंडे यांचा स्वभाव दिसत नाहीये, ॲग्रेसरपणा फार मोठा दिसत नाहीये. शांतपणे संयमपणे डोक्यावर बर्फ ठेवून कुलदीपक शेंडे हा तरुण खोपोली नगरपालिकेसाठी उतरलेला आहे मैदानात. आपण जर त्यांनी कायम कुलदीपक शेंडे यांच्या तुम्ही त्यांच्या बाईट्स बघा, मुलाखती बघा, काही कुठले व्हिडिओ बघा, हा कुठे ॲग्रेसिव्ह होत नाही, रागवत नाही. अतिशय नम्रपणे विनम्रपणे कुलदीपक शेंडे शहराच्या वेगवेगळ्या भागात प्रचार करताना दिसतो आणि तरुणांचा एक मोठा वर्ग, मोठी गर्दी त्यांना फॉलो करते, त्यांच्यासोबत दिसते, त्यांच्याविषयी चांगली मतं प्रकट करते अशी चर्चा खोपोली शहरामध्ये. खोपोली शहरातलं आजचं वातावरण शिवसेना भाजपसाठी प्रचंड पोषक म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि हेच हा आजचा जो तरुण आहे हा खेच हा खेचण्यामध्ये किंवा त्याला एकत्र करण्यामध्ये किंवा त्याला आपलंसं करण्यामध्ये कुलदीपक शेंडे यशस्वी झालेत कुठेतरी असंच म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. कुलदीपक शेंडे हा उद्याचा चेहरा, आपला आपलं आपला आवाज आहे अशी भावना देखील तरुण तरुण वर्गात झालेली आहे. आणि शिवसेनेचे उमेदवार देखील दिले आहेत किंवा भाजपने काही उमेदवार दिले आहेत, ते देखील तरुण चेहरे आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांची उमेदवारांची देखील कुठे तक्रार नाहीये. कुलदीपक शेंडे उद्याकडे आपण नगरसेवक निवडून आलो तर कुलदीपक शेंडे हा आपल्याला सोबत घेऊन जाऊ शकतो, कुठे आपल्याला डावलणार डावलणार नाही किंवा कुठेही आपल्याला कमीपणा दाखवणार नाही. असा हा सर्वसमावेशक चेहरा आमदारांनी जो निवडला होता, त्या आमदारांनी जो निवडला होता तो त्याचं खऱ्या अर्थाने आज मूल्यमापन करताना असं म्हणता येईल की तरुण वर्ग तर प्रचंड आकर्षक झालेला आहे खोपोली शहरामधला कुलदीपक शेंडे यांच्या बाबतीत. आणि उमेदवार देखील कुलदीपक शेंडे यांच्यावर खुश आहेत, कारण कनेक्टिव्हिटी किंवा ॲक्सेस या सगळ्या गोष्टीसाठी कुलदीपक शेंडे आज ॲक्टिव्ह आहेत आणि तितका वेळ पुर जो का वेळ आहे तो पुरेसा देतात सगळ्यांना. शहरातल्या सगळ्याच घटकांना आज कुलदीपक शेंडे हवा आहे अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे वास्तव आहे. हा त्यांच्या त्यांचा बाजू घेण्याचा विषय नाही आहे, पण तो चांगला व्यक्ती आहे, काहीतरी चांगलं करू इच्छितोय, त्याच्या मनात चांगलं, डोक्यात चांगलं आहे, मनात चांगलं आहे, विचारात चांगलं आहे, ह्या गोष्टी मांडल्या पाहिजेत. कोणतरी चांगलं काम करतोय त्याचं कौतुक नक्कीच केलं पाहिजे. अशी सगळी अवस्था आहे. तर कुलदीपक शेंडे यांना उद्याचं भविष्य मला तरी उज्ज्वल दिसतंय. आजच्या घडामोडीनंतर तीन दिवस उरलेले आहेत, परंतु कुलदीपक शेंडे यांना जो काय आजच्या यूथचा जो काय पाठिंबा मिळाला आहे त्याच्यावरून निकाल काय असेल हे तुम्हाला मी आता सांगायला नको, ते सगळं उद्या काळात दिसू शकतं. परंतु कुलदीपक शेंडे यूथसाठी बेस्ट ऑफ लक.